सोहम समोर सत्याचा उलगडा होताच सोहमने दिला ताराला डिवोर्स. हो प्रेक्षकांनो, आजचा खतरनाक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इथे ऐकायचा आहे. तर असं का होऊ शकतं? यामागे खूप काही ताराच्या बाबतीत कारणं घडलेली असतात आणि ताराचा डिवोर्स होताच सावलीला त्याचबरोबर जो काही तिच्या मार्गातला काटा आहे तो अलगदच दूर होणार असतो. सावलीला आत्तापर्यंत तारापासून खूप काही त्रास सहन केलेला असतो. ताराचं लग्न झाल्यापासून ते सुद्धा सावलीमुळे झालेलं आहे. ह्या गोष्टी ती कुठल्या कुठे विसरून गेलेली असते आणि तरीसुद्धा तिने इथे सावलीचे उपकार असो, सावलीमुळे आज ती त्या मानाला आहे किंवा त्या करिअर तिचं तिथंपर्यंत जाऊन पोहोचलं आहे. पडद्यामागचा जो काही हिरो आहे तो वेगळाच आहे, पण सावली सगळ्या जनतेसमोर मिरवत आहे याचं तिला काहीही भान नसतं आणि तरीसुद्धा सावलीला खूप काही त्रास देण्याचं काम तारा करत असते. पण जेव्हा हळूहळू सोहमच्या ह्या गोष्टी लक्षात येतात आणि तो अगदी सत्यापर्यंत जाण्याचा मार्ग स्वीकारतो किंवा प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्यासमोर अशा काही गोष्टी घडतात, त्यामुळे तो हळूहळू सावलीचा रागराग तिरस्कार करायला सुरुवात करतो. दोघांचे खटके उडवतात. त्यामध्ये भरीस भर घालणारी आपली ऐश्वर्या असते. हल्लीच आता नुकतंच यांचं जे काही यंगस्टर पार्टी सुरू असते, त्या यंगस्टर पार्टीमध्ये सुद्धा सगळे कपल्स छान पद्धतीने रोमॅन्टिक सॉन्गवरती नाचत असतात. रोमॅन्टिक सॉन्गवरती नाचत असताना खरं तर तारा आणि सोहम हे कपल असं आहे की दोघांनी स्वतःच्या मर्जीने लग्न केलेलं असतं. पण म्हणतात ना, चाडी किती गोड असते, तसंच इथं ताराचं हळूहळू झालेलं असतं. इकडे राजकुमारला मात्र अमृताचा हळूहळू राग यायला सुरुवात होत असते. ट्रूथ अँड डेअरचा जो गेम असतो त्या गेममध्ये इथे राजकुमारला त्याच्याच भावांनी, छोट्या भावांनी त्याच्या कॅपॅबिलिटीबद्दल प्रश्न विचारल्यामुळे तो खोलीमध्ये रागराग निघून जातो. अमृता त्याच्या मागावर जाते. काय झालं, तुम्ही असे का निघून आलात? हल्ली तुम्ही माझ्याशी बोलतसुद्धा नाही आहात. हे सगळं कशामुळे होतंय तुला कळतंय? आपल्याला मूल होत नाही किंवा मूल नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे होतंय. पण हल्ली तुम्ही माझ्याशी बोलतसुद्धा नाही आहात. पूर्वी तरी एखाद दुसरा शब्द बोलायचात, पण आता हल्ली ते सुद्धा तुम्ही माझ्याशी बंद केले. तेव्हा राजकुमार तिला दुखावून गेलेला असतो. तो म्हणतो, तुझ्यासोबत लग्न करूनच मला पश्चाताप होतोय. आ, मूल तर होत नाही, पण तुझ्यासोबत लग्न का केलंय मी? तर इकडे मात्र सोहम तारासोबत असतो. आज किती सुंदर दिसतेस तू. आपण लग्नाच्या अगोदर लपून छपून भेटायचो, पण तेव्हा मर्यादा असायच्या. आता कुठे मर्यादा आहेत आपल्याला? नाही ना? मग आपली पहिली रात्र साजरी करूया. तेव्हाच आता तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं. ऐश्वर्या म्हटलेली असते, अगं मूल बाळ आणि या घरात पाळणा हलणं आत्ताच महत्त्वाचं नाही आहे, स्वतःच्या करिअरकडे लक्ष दे. त्यामुळे तारा जेव्हा जेव्हा सोहम जवळ येतो तेव्हा तेव्हा ती त्याला अडवण्याचं काम करते.
त्याला दूर लोटण्याचं ती काम करत असते. तिचं असं म्हणणं असतं की हे करिअर आहे, मला करिअर घडवायचं आहे, मला आत्ताच याच्यासोबत कुठले संबंध जोडायचे नाही आहेत, मला मूल तर नकोच आहे, पण मला सोहमच्या जवळसुद्धा जायचं नाही आहे. ज्या पद्धतीने ऐश्वर्याने आत्तापर्यंतला नीलला स्वतःपासून लांब ठेवलेलं असतं आणि बाळ नकोच आहे असं सांगितलेलं असतं, सेम त्याच पद्धतीने इकडे तारासुद्धा त्याच्याशी त्याच पद्धतीने वागत असते. आता मात्र इकडे खरं तर ऐश्वर्या झोपलेली असते आणि ती आता मात्र सावली आणि सारंगचाच विचार करत असते. विचार करता करता तिला एक भयानक स्वप्न पडतं. खरंच प्रेक्षकांनो, हे भयानक नसावं असं आपल्या सगळ्यांना वाटत आहे, कारण मेहेंदळेच्या कुटुंबामध्ये पाळणा हलावा तर तो फक्त आणि फक्त आपल्या गोड गोंडस सायलीच्या पोटीच हलावा असंच इथे आपल्या सगळ्यांना वाटत असतं. आणि आता तेच स्वप्न इथे तिलोत्तमाला आणि त्याचबरोबर ऐश्वर्याला पडतंय की काय असं दिसतंय. खरंच प्रेक्षकांनो, जेव्हा ऐश्वर्या झोपेतच असते तेव्हा सावलीच्या हातात बाळ असतं आणि तिलोत्तमा सावली सारंगची वाट पाहत असते. बाळ घे घेऊन आलेली सावली मात्र खूपच कमाल आणि त्याचबरोबर आनंदात दिसत असते. औक्षण करून बाळाची घरामध्ये एंट्री होत असते. त्याचसोबत सावली म्हणत असते, ऐश्वर्या वहिनी हे बघा माझं बाळ, मेहेंदळे घराचा वारस. त्याचबरोबर आता याची पावलं दुडूदुडू घरामध्ये धावणार आहेत. त्यासोबतच मेहेंदळे घराला वारस मिळालेला आहे. सगळेजण गुलाबाच्या पाकळ्यांनी तिच्या अंगावर टाकत असतात आणि स्वागत करत असतात. आणि तेव्हा मात्र ऐश्वर्याचा चेहरा पडलेला असतो. शेवटी बाळ माझ्याच पोटी जन्माला आलं असं सावली बोलत असते. तेवढ्यातच मात्र आता इथे ऐश्वर्या आता खाडकन झोपेतून उठलेली असते आणि तिला हे स्वप्न पडलेलं असतं. ती मनातच विचार करत असते, नाही नाही, हे स्वप्न कधी सत्यात उतरता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा हे फक्त आणि फक्त स्वप्नच राहायला हवं. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ऐश्वर्या बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळी जी काही आपली अमृता आहे, अमृताला राजकुमार बोलल्यालं सगळं काही आठवत असतं. तो तेच विचार करत असते. राजकुमार तिला म्हटला, तुझ्यासोबत लग्न झालं असतं तर नसतं झालं तर काहीच फरक पडला नसता. सावली अमृताचा चेहरा पाहून म्हणत असते, काय झालं वहिनी, सगळं काही ठीक आहे ना? तो समोर विठुराया बसलाय ना, त्याच्यावर विश्वास ठेवा, सगळं काही विसरून जा. तेवढ्यातच ऐश्वर्या आलेली असते. काय झालं अमृता वहिनी, सगळं काही ठीक आहे ना? अमृता म्हणते, हो, तुला असं का वाटतंय? नाही, असंच विचारलं. काय गं सावली, तुझी झोप झाली ना? हो, असं का विचारताय, माझी झोप झाली. तेवढ्यातच आपला इथे सारंग आलेला असतो आणि सारंग आल्याच्या नंतर मात्र तो बोलत असतो, काय मग ऐश्वर्या वहिनी, काय चाललेलं आहे? अगं ऐश्वर्या, असं का विचारतेच? ते नवे जोडपं आहे, नवीन कपल आहे, त्यांना तू असं विचारणं बरोबर वाटत नाही ना? त्यावर आता सारंग तिथे आलेला असतो. काय चाललंय ऐश्वर्या वहिनी, असं का विचारताय तुम्ही? आणि हे बघा, वादळ आले, त्याची वावटळ कधीही बनू शकते. नवीन रक्त आहे, तरुण रक्त आहे, त्यामुळे तुम्ही असं का करताय?
तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते, कुलदेवतेची पूजा आणखी झालेली नाही, त्यामुळे जरा सावधगिरी बाळगावी असं माझं म्हणणं आहे. आता ती ताडकन तिथून निघून जाते आणि ती तिथून निघून गेल्याच्यानंतर मात्र सारंग बोलत असतो, ह्यांचा नेमका काय प्रॉब्लेम आहे? ह्यांचं लग्न झालं होतं तेव्हा मात्र ह्यांच्यासाठी कुठलेच रूल्स नव्हते, आमच्याच बाबतीत का बरं रूल्स आहेत? आता ती तिथून निघून गेली तेव्हा अमृता म्हणत असते, मी पण जाऊ का निघून, माझं काही नाही आहे तसं. तेव्हा आता सारंग बोलत असतो, अगं वहिनी मी ह्यांच्यासमोर मस्करी करत होतो गं, तू सोड, तू उगाच काय त्यांचं ऐकते. आणि तेव्हा सावली म्हणते, अहो अमृता वहिनी ह्यांचं नका हो एवढं मनावर धरू, सोडा तुम्ही, हे आपले असेच त्या फक्त सा ऐश्वर्या वहिनीसमोरच सगळं काही बोलत असतात. असे मात्र आमच्यामध्ये अगदीच प्रेमळ नातं आहे, ते म्हणजेच की निखळ मैत्रीचं. अगोदरसुद्धा आमच्यात खरं तर मैत्री मैत्री होती, पण आता मात्र ती अजूनच घट्ट झाली आहे. आता इकडे सावलीने मस्त गरमागरम पोह्याचा नाश्ता सगळ्यांसाठी बनवलेला असतो आणि तो ती सगळ्यांना पोह्याचा नाश्ता सर्व करत असते. वा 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 वा, सोहम अगदीच मटके मारतच सावलीने बनवलेले पोहे खात असतो. सावलीचं कौतुक करतो. तू ना एकदा सावलीने बनवलेले पोहे खाऊनच बघ असं नील म्हणतो. खरंच तिच्या हाताला कमालीची चव आहे. असं काय म्हणताय, मी ते पोहे निवडले, शेंगदाणे निवडले. आणि तेवढ्यातच आता मात्र नीलला खडा लागतो. तारा ताडताड करतच तिला बोलावून घेते आणि म्हणते, काय चाललंय तुझं, पोहे असे बनवतात का, खडा आलाय त्यात. तेव्हा सावली म्हणते, असू द्या वहिनी, मी बनवून आणते दुसरे. पण आता इथे जी काही आपली तारा आहे तिचं वागणं मात्र इथे सोहमला खटकलेलं असतं. सोहम विचार करतो, हिचं चाललेलं आहे नेमकं काय, ही अशी का वागते, प्रत्येक वेळीस हिला असंच वागायचं असतं का, हिचं नेम नेमकंच काय, सावलीचा आणि हिचा नेमकाच काय प्रॉब्लेम आहे हे मला कळत नाही. ही प्रत्येक वेळी सावली वहिनीचा अपमानच करत असते आणि सावली वहिनी गप्पच बसत असते. आता कालचीच गोष्ट पाहिली तर काल काल मात्र ह्या सगळ्या गोष्टी मी इग्नोर केल्या, पण हिचं सतत तेच तेच चालू असतं. आता मात्र सावली निघून गेल्याच्यानंतर तारा म्हणत असते, हिच्यामुळे प्रत्येक वेळी मला सोहम वाटेल ते बोलत असतो, पण नाही, मी अजिबातच हे ऐकून घेणार नाही. ह्या सावलीला मात्र मला चांगलाच धडा शिकवावा लागणार आहे. पण प्रेक्षकांनो, सोहमसुद्धा अलर्ट झालेला असतो. आता जेव्हा इथे सावली ता कपडे वाळत घालायला गच्चीवर गेलेली असते तेव्हा तारा तिच्या पाठीमागे जाते. तारा तिच्या पाठीमागे गेल्याच्यानंतर तिला मुद्दामून पाडवण्याचं काम करते आणि पाडल्याच्या नंतर मात्र तिचा चष्मा हरवतो आणि सावलीचा अपघात होणार असतो. तर तेवढ्यातच सारंग येऊन तिला वाचवत असतो. पण हा सारंग मात्र ह्या सगळ्या गोष्टी सोहमच्या कानावर घालतो आणि त्यामुळे आता मात्र सोहम हळूहळू जी काही तारा आहे तिचा स्वभाव जाणून घेण्यासाठी सुरुवात करत असतो. जसजसा तो आता इथे ताराला आणखीनच जवळून ओळखण्याचा, निरखून पाहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मात्र तिच्यामध्ये होणारे बदल आणि त्यासोबतच ती व्यक्ती कशी आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्यांच्या घटस्फोटाला कारणीभूत ठरत असतात. कारण प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरीसुद्धा सावली इथे अगदीच छान आहे, पण सा तारा मात्र त्या पद्धतीची मुलगीच नाही आहे. त्यामुळे तारा आणि इथे आपल्याला लवकरच घटस्फोट होताना दिसणार आहे.
सोहमचा